नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
मी गडबड घोटाळा चॅनलकडून सचिन जाधव पत्रकार.
का का पत्रकार आहे का तुम्ही?
हा.
हा, मग काय म्हणताय काय?
आम्हाला जरा तुमच्या शेतीविषयी माहिती पाहिजे होती. आमच्या महाराष्ट्राच्या शेतकरी जनतेला ही माहिती द्यायची होती.
हा, देऊ ना, नक्की देऊ.
बरं, हे झाड कशाचं आहे?
हे का ती?
हे पण आणि ते पण.
हे झाड डाळिंबाचं आहे.
आणि हे?
ते झाड बी डाळिंबाचं आहे.
बरं, ह्याची शेती कशी करता तुम्ही?
शेती मीच करतो. ह्याची का?
हा.
ह्याची शेती मीच करतो.
आणि ह्याची?
तिथं पण मीच शेती करतोय.
बरं, ह्याला सेंद्रिय खत कोणतं वापरता?
सेंद्रिय म्हणजे गाईचं का बैलाचं?
खत वेगळं असतं का?
हा.
बरं, कशाचं वापरता?
ह्याला गाईचं वापरतोय.
आणि ह्याला?
त्याला बी गाईचं वापरतोय शेणखत.
आणि रासायनिक खत?
रासायनिक खत कोणचं, सोलेबल का दाणेदार?
दाणेदार.
दाणेदार ह्याला 1846 वापरतो.
आणि ह्याला?
त्याला बी 1846 वापरतो.
हे दोन्ही पण झाड डाळिंबाचे आहेत.
हाय, कोणतं हे का?
अहो, हे पण आणि हे पण तुम्ही सांगितलं आता.
हे पण डाळिंबाचं आहे, ते पण डाळिंबाचं आहे.
दोन्ही पण डाळिंबाचे सांगितले ना?
हा, दोन्ही डाळिंबाचे.
मग ह्याला पाणी कशाने देता तुम्ही?
कोणते, ह्याला का?
अहो, ह्याला आणि ह्याला दोन्हीला पण.
याला ठिबकणीच देतो आणि त्याला बी ठिबकणीच देतो.
ह्या दोन्ही पण डाळिंबाचे झाड आहेत.
हा, दोन्ही डाळिंबाचे झाड आहेत.
अहो, काय आमचं डोकं क्रॅक झालं राव. आम्ही ह्याच्या ही मजा करण्यासाठी इथं आलोय का तुमच्यापाशी?
काय त्रास झाला का?
अहो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, तुम्ही दुसऱ्याच प्रश्नांची उत्तरं देताय. हे इथं काय चेष्टा करता का आम्हीची?
का लय त्रास झाला का तुम्हाला? अहो, शेतकरी उन्हाळा पावसाळा हिवाळा कष्ट करतो, अवकाळीशी झुंजतो. हा, अवकाळी आहे, परत गारपीट आहे. शेतकऱ्याच्या योजना सरकारच्या योजना शेतकऱ्याच्या विरोधात आहेत. हा, खतं महाग झाली, पाणी उन्हाळ्यात पाणी नाही पुरत शेतकऱ्याला. किती प्रश्न आहेत. बाजारपेठ, बाजार नाही, बाजारभाव नाही शेतकऱ्याच्या मालाला. हा, शेतकऱ्याला माल असा रस्त्यावर फेकून द्यावा लागतोय, ते तुम्ही दाखवत नाही. बाजार वाढले म्हणजे तेवढं म्हणजे लगेच तुम्हाला बाजार वाढले, शेतकऱ्याचं पिकाला थोडा भाव आला की लगेच तुम्हाला त्याची न्यूज बनते. पण शेतकऱ्याच्या समस्या तुम्ही मांडा ना खऱ्या.
बर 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 बरं, या सर्व समस्या तुमच्या आम्ही शेतकऱ्यांच्या, सर्व महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या समस्या आम्ही सरकारपर्यंत मांडू या आमच्या चॅनलद्वारे.
हा
चला, येऊ का आम्ही? आम्ही सर्व समस्या जाणून घेतल्या तुमच्या.
हा, या तुम्ही. हा, कसं आहे ना मित्रांनो, शेतकऱ्याच्या शेतमालाला थोडा कधी बाजार मिळाला की त्याची न्यूज बनवली जाते. पण शेतकरी अडचणीत असला, शेतकऱ्याला किती समस्या आहे याची न्यूज कधीच बनवत नाही किंवा त्याचं कधीच दाखवलं जात नाही. तर मीडियाने हे पण दाखव, शेतकऱ्याचा जो संघर्ष आहे तो पण शेतकऱ्यांचं सरकारच्या समोर आला पाहिजे.